आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
प्रभाग नंबर 30. मी आज 42-40 वर्ष झालं राहतीये. तर पवळ्यांचं काम चांगलं आहे आणि त्या उपलब्ध असतात कायम सांगितल्याप्रमाणे. महिलांचा विकास व्हावा, त्यांनी उभं राहावं, त्यांना अजून आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. आणि बाकडे म्हणा, मुलांची शिष्यवृत्ती म्हणा, महिलांसाठी काय अडचणी असेल, आधार कार्ड, पॅन कार्ड हे सगळ्या गोष्टी त्यांना मिळतात. रेशन कार्डाचं आमचं काम व्यवस्थित झालं गेलं की व्यवस्थित पाणी, चहा, नाश्ता हे सगळं मिळतं आम्हाला. किती फास्ट करतात ते कामं ऑफिसमध्ये गेल्यावर. मुलंही चांगली वागणूक देतात महिलांना, लगेच ऐकून घेतात. तर त्यांनी निवडून यावं, त्यांनी उभं राहावं, महिलांसाठी विकास करावा अशी माझी इच्छा आहे. त्यांचं जास्त चांगलं काम आहे. ट्रिपला नेतात, कोल्हापूर म्हणा, पर्सनल चौकशी करतात, काकू व्यवस्थित चला, हे करा ते करा. पण महिलांसाठी महिलांनीच वार्डमध्ये निवडून यावं अशी माझी इच्छा आहे त्यांच्यासाठी.
निवडणुका लागलेल्या आहेत. आता या ठिकाणी अनेक उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत.
हां.
पोकळे ते तुमच्या या प्रभागामध्ये कसं एकंदरीत त्यांचं काम वाटतं आणि काय सांगाल त्यांच्या कामाविषयी?
हं. आता महेश पवळे आणि आपली तेजस्विनीताई काय यांच्या कामाच्या बाबतीत जर म्हटलं ना, तर त्यांचं छत्रपती शिवाजीच्या बाबतीत जे काही कार्य आहे आणि गड किल्ल्यांबद्दल लोकांमध्ये जी काय जागृती केली, अजून हिंदू धर्माविषयी जी आपुलकी आणि आस्था आहे ती कुठल्याच पक्षाच्या किंवा कुठल्याही कार्यकर्त्याच्या ह्याच्यात नाही. आणि त्या दृष्टीने आपल्या उज्ज्वल भवितव्यासाठी ही लोकं यशस्वीरित्या निवडून आणायला पाहिजे असं माझं मत आहे.
काय समस्या?
महेश महेश पवळे यांना अगदी लहानपणापासून ओळखते आणि त्यांचं काम खरंच खूप चांगलं आहे. कारण मी प्रत्येक वेळेस पाहिले, सामाजिक जाणीवेतून त्यांची कामं चालू असतात. शिवरायांच्या विषयी, महाराजांच्या विषयी त्यांनी अनेक खूप कार्यक्रम, सुंदर असे कार्यक्रम केले आणि त्या कार्यक्रमामुळे सर्वांना जनजागृतीचे महत्त्व, शिवरायांच्या विषयी महत्त्व तर कळलेच कळले, पण सर्वांना त्याची गोडी पण लागली. आणि प्रत्येक माणसाला बोलवल्यानंतर कमीत कमी वेळात ते हजर होतात. प्रत्येकाला मदत त्यांची झालेली आहे. तेजस्वीला पण मी ओळखते. अतिशय छान आणि मनमिळावू स्वभाव आहे तिचा आणि सगळ्यांना जपण्याचं तिचं महत्त्व आहे. सगळ्यांना जपते ती आणि म्हणूनच ह्या दोघांचंही काम हे अतिशय उत्कृष्ट आहे. आज त्यांच्या मागे इतकी लोक आहेत, त्याचं मागचं कारणच हे आहे की त्यांचे स्वभाव, सामाजिक जाणीव आणि आपल्या संस्कारांविषयी अतिशय जागरूक दोघंही आहेत ते. आणि आम्हाला.
मी हेमंगी भालेराव, मी कर्वेनगरमध्ये राहते.
तर महेश पवळे हे त्यांचं कार्य उत्तमरित्या पार पाडता आहेत आणि अजून उत्तमरित्या पार पाडतील याची खात्री आहे आम्हाला. तर आपल्या कर्वेनगरमध्ये शिक्षण संस्था भरपूर आहेत, तर त्याच्यामध्ये मुलं आणि मुली भरपूर येतात बाहेरचे, इकडचे तिकडचे, तर त्यात काही गैरवर्तन हे होतात, तर त्याविषयी ते सुधारणा करतातच आहेत आणि अजून पुढे करतील याची खात्री आहे. आणि ते हिंदुत्वाविषयी पण खूप म्हणजे जागृत आहेत, सगळं छान कार्य पार पाडत आहे याची खात्री आहे. आणि तेजश्री सुद्धा खूप छान पद्धतीने सगळं हँडल करते, तर आमचा सपोर्ट आहे तिला.
तुमचं नाव, दुकानाचं नाव घ्या.
माझे नाव मोहन चौधरी, ममता स्वीट, कर्वेनगर. महेश भाऊ पवळे चांगला आहे और आमचे काही काम झालं आहे तर लगेच पळून येतात. त्याच्यानंतर काहीतरी त्रास, काही प्रॉब्लेम आली तो पण आम्हाला बरोबर येऊन थांबतात. रसानी बाई ताई ते पण चांगलं आहे, आम्हाला काही त्रास नाही त्याच्यासाठी और चांगले माणूस पण आहे. त्याच्यानंतर महेश भाऊ आमच्याबरोबर केव्हा पण कारवाई झाली तो पण आवून थांबता और केव्हा कोणाला त्रास देत नाही और केव्हा त्रास झाले तो पण काही प्रॉब्लेम नाही.
शर्मा है। मैं यहाँ कम से कम 35 साल हो गया और ये महेश भाऊ पवले को मैं 35 साल से जानता हूँ। ये बहुत नेक दिल इंसान है, गरीबों का मसीहा है। सनातन के लिए हर साल हर महीने कोई न कोई कार्यक्रम चलाते हैं और सबकी मदद करते हैं। मेरी भी बहुत बार मदद की है और इस बंदे की मैं बहुत बहुत मैं प्रशंसा करता हूँ और उज्जवल भविष्य का कामना करता हूँ। जय श्री कृष्ण।
ये आने वाले इलेक्शन के अंदर वो यहाँ पर खड़े हैं बीजेपी की तरफ से, क्या शुभेच्छा होंगे उनको? क्या
मैं कह रहा हूँ सबसे ज्यादा मतों से मेरा महेश भाऊ पवले जीते, मेरी दिल की अंदर आत्माओं की आवाज है और जीतेगा, मुझे पूर्ण विश्वास है। पूरी जनता उसकी तरफ है। बहुत भाऊ बहुत अच्छा है, मैं सच बोल रहा हूँ और ईमानदारी से बोल रहा हूँ कि ये ऐसा आदमी पूरे वार्ड में नहीं है जितना भाऊ अच्छा है।
प्रभाग क्रमांक 30 मध्ये हा पूर्वीपासून बीजेपीचा मतदारसंघ आहे, पूर्वीपासून याच्यामधून. त्यामुळं बीजेपीचा कोणताही उमेदवार राहू हा निश्चित निवडूनच येणार याच्यामधून. त्यामध्ये आता मी त्यांच्या शेजारी राहतो याच्यामधून. तर महेश पवळ्यांनी कार्य शिवसृष्टी असो किंवा शिवाजी महाराज असो, सर्व असो किंवा बरंच काम इथं करतात आणि लोकमेहबूब झालेला आहे तो याच्यामधनं. त्याच्या ऑफिसमध्ये कोणीही गेलं तरी म्हणजे पंतप्रधान योजना असो, रेशन कार्ड असो, बाकी काही असो, तो लगेच काम करतो. हजरजबाबी मुलगा आहे. तर पंतप्रधानाच्या योजनेप्रमाणे नवीन ह्याला काहीतरी चान्स द्यावा किंवा मिळावं ही माझी परमापणे इच्छा आहे. इथं जे
वर्गमित्र, आम्ही पाचवी ते दहावी एकाच वर्गात शिकलो. लहानपणापासून त्याच्यामध्ये अशी एक वेगळी चुणूक आम्हाला जाणवतच होती की हा काहीतरी करेल. आणि राजे शिवराय प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी जे काही सामाजिक कार्य चालू केलेलं आहे ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. म्हणजे शिवजयंती काय असते हे लहान मुलांना पटवून देणारा हा पहिलाच नेता असावा असं मला वाटतं. आणि यंदाच्या ही जी महानगरपालिका 2025-26 किंवा जे काय आता हे पंचवार्षिक योजना निवडणूक चालू होते त्याच्यामध्ये त्याला नक्कीच तिकीट मिळावं आणि तो विजयी व्हावा ही गणपती चरणी प्रार्थना करतो.
आम्ही दोघे शेजारीच राहिलो आहोत, म्हणजे आमचं घर समोर समोर आहे. लहानपणापासून अभ्यासच म्हणू नका, पण बाकीच्या कामात सुद्धा आम्ही एकत्र काम केलेलं आहे. आणि तो जर उद्या नगरसेवक झाला तर त्याच्यापेक्षा जास्त आनंद आम्हाला होईल की तो आमच्या घरातला माणूस नगरसेवक झालेला आहे. आणि
महेश भाऊंशी संपर्क झाला आणि तेव्हापासून आज मी महेश भाऊंबरोबर आहे. गेले एक नाही म्हणले तरी 15 वर्ष झाली की मी त्यांच्याबरोबर आहे. आणि विशेष काही सांगायचं म्हणलं तर कोरोना काळातलं मी सांगू शकतो, जसं की वैयक्तिक विषय, मी आमच्या घरात सगळ्यांनाच एक प्रकारे कोरोनाची लागण झाली होती आणि काय करावं कळत नव्हतं. तर पहिला मनात विचार आला महेश भाऊ, त्यांना मी फोन केला. त्यांनी पुढच्या अर्ध्या तासात मला, माझ्या वडील आणि माझ्या बहिणीला सेंटर अवेलेबल करून दिलं. आणि प्लस त्याच काळात त्यांनी वैयक्तिक ग्राउंडवर उतरून जसं की किट वाटणं असेल किंवा स्मशानभूमीत वैयक्तिक जाऊन सगळी कामं, महानगरपालिकेतली काही कामं असतील तर स्वतः वैयक्तिक ती लक्ष देऊन केली. आणि अजून वैयक्तिक विषय म्हणला तर मला शिक्षणात असू द्या किंवा नोकरी व्यवसायात असू द्या, प्रत्येक वेळी वारंवार कुठं सल्ला घ्यायचा म्हणलं की महेश भाऊ, दुसरा.